नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा.
शेतकरी हा देशाचा अन्नदाता असल्याचं यावेळी अर्थमंत्री निर्मला सितारामन म्हणाल्या. 11.8 कोटी शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिल्याचा सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर 4 कोटी शेतकऱ्यांना कृषी कर्ज दिल्याचंही त्यांनी सांगितलंय आणि कृषी क्षेत्रामध्ये PPP model आणणार असल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर नॅनो युरिया नंतर नॅनो DAP खत वापरावर भर दिला जाईल आणि शेतकरी केंद्रित अनेक योजना सरकारनं आणल्याचं सुद्धा सितारामन यांनी सांगितलं.
Welfare of Annadata. Farmers are our Annadata. Every year under PM Kisan Samman Yojana, direct financial assistance is provided to 11.8 crore farmers, including marginal and small farmers. Crop insurance is given to 4 crore farmers under PM Fasal Bima Yojana. These, besides several other programs, are assisting Annadata in producing food for the country and for the world. For ensuring faster growth of the sector, our government will further promote private and public investment in post-harvest activities, including aggregation, modern storage, efficient supply chains, primary and secondary processing and marketing and branding. Nano DAP. After the successful adoption of nano urea, application of nano DAP on various crops will be expanded in all agroclimatic zones.
भारताचे अर्थमंत्री निर्मला सितारामन यांनी शेतकऱ्यांना उद्देशून शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे असंही त्यांनी सांगितलं. यांच्यासाठी विशेष योजना संबोधल्या आहेत. त्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यासाठी 11.8 करोड रुपयांची आर्थिक तरतूद किंवा आर्थिक मदत दिली आहे. याच माध्यमातून प्रधानमंत्री पीक विमा योजना या योजनेतून 4 कोटी लोकांना यांचा लाभ मिळालेला आहे. याच माध्यमातून नॅनो युरिया यशस्वी झाल्यानंतर आता नॅनो DAPचा वापर केला जाणार किंवा वापरण्यासाठी परवानगी दिली आहे. तसेच कृषी क्षेत्रामध्ये PPP model आणणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. महाडीबीटीच्या मार्फत योजनेच्या माध्यमातून 38 कोटी लाभार्थ्यांना या योजनेतून लाभ मिळालेला आहे आणि विशेष साऱ्या योजनांचा यामध्ये समावेश आहे. तसेच शेतकऱ्यांना तेलबियामध्ये आत्मनिर्भर भारत करण्यासाठी यामध्ये विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या जे तेलबिया आहेत त्यांना योग्य पद्धतीने साठवणूक केली जाईल व योग्य भाव मिळवून दिला जाईल असंही त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.